सद्गुरु ओम मालती आई की जय. व्रजभूमीतील भक्त या कथामालेत मी Anuprita Thatte तुम्हा सर्वांचं स्वागत करते. या कथामालेतली बावीसावी कथा आज आपण पाहणार आहोत. ही कथा आहे वृंदावन येथे राहणाऱ्या श्री ग्वारिया बाबा यांची. या कथेमध्ये कृष्णाबरोबरच्या सख्य भक्तीचं अत्यंत मनोहर असं रूप आपायला आपल्याला पाहायला मिळणार आहे. दतिया नावाचं एक राज्य होतं. त्या राज्यामध्ये एक तलाव होता. त्या तलावामध्ये बऱ्याच मगरी होत्या. त्यामुळे दतियाच्या राजांनी तिथे कुणालाही जाण्याची सक्त मनाई केलेली होती आणि त्या तलावाची राखण करण्यासाठी एक राखणदारही नेमलेला होता. एक दिवस त्या राखणदाराला असं दिसलं की एक नवयुवक त्या तलावामध्ये शिरलेला आहे आणि कमरेएवढ्या पाण्यामध्ये जाऊन तो तिथेच निश्चल निस्पंद असा उभा राहिलेला आहे. जसं काही तो कुणाच्या तरी ध्यानात बुडून गेलेला आहे किंवा त्याची जणू समाधी लागलेली आहे. त्याला पाहून काठावरून हा पहारेकरी जोरजोराने ओरडू लागला, अरे निघ निघ, तलावातून बाहेर पड. अरे ए बाबा, ऐकू येत नाहीये का तुला? तुला काय मरायचंच आहे का? देख, बघतोयस ना ह्या तलावामध्ये किती मगरी आहेत, त्या तुला खाऊन टाकतील. परंतु हा पहारेकरी कितीही जरी ओरडला तरी ना तर त्या युवकाला त्या पहारेकऱ्याचं ओरडणं ऐकायला येत होतं, ना तर त्याला त्या मगरी दिसत होत्या. तो स्वतःच्या मस्तीमध्येच धुंद असा त्या तलावामध्ये उभा होता. शेवटी नाईलाजाने त्या पहारेकऱ्याने राजाला निरोप पाठवला. राजा आणखी काही कर्मचाऱ्यांना घेऊन धावतच त्या तलावापाशी आला. तरीसुद्धा अजूनही तो युवक तसाच उभा होता. राजाबरोबर आलेल्या कर्मचाऱ्यांनी आणि स्वतः राजांनी सुद्धा त्याला बऱ्याच वेळेला दुरून ओरडून सांगून तलावातून बाहेर यायला सांगितलं, परंतु त्या युवकाला कुणाचंच काही ऐकायला जात नव्हतं जणू. शेवटी राजाने कर्मचाऱ्यांना आज्ञा दिली की त्याला आत जा तुम्ही आणि त्याला जबरदस्तीने बाहेर घेऊन या. पहारेकऱ्यांनी त्याला जबरदस्तीने तलावातून बाहेर काढलं, तरीही नवयुवकाची ती स्वतःच्यामध्ये मग्न असलेली समाधीस्थ अशी स्थिती भंगली नाही. राजा त्याला आपल्या राजवाड्यामध्ये घेऊन गेला. हा सगळा किस्सा सगळ्या राज्यभर झाला आणि त्याच्यावरती लोक चर्चा करू लागले. कुणी म्हणालं की हा नवयुवक जो आहे हा बहुतेक पागलच असेल.
नाहीतर असं कुणी जाईल का मगरींनी भरलेल्या तलावामध्ये जाणून बुजून? आता राजा त्याला नक्की दंड करणार. तर कुणी म्हणालं की बहुधा त्याला आत्महत्या करायची असावी, काहीतरी कारणाने तो आपल्या जीवाला कंटाळला असेल बिचारा. तर मोजकेच काही जण म्हणाले की नाही नाही, हा युवक कुणी महापुरुष असावा, पहा ना त्याच्या चेहऱ्यावरती केवढं तेज आहे. खरोखरी राजालाही हे जाणवलं होतं आणि त्या नवयुवकाच्या चेहऱ्यावरचं तेज पाहून राजाही भारावलेला होता. हा कोण होता बरं नवयुवक? हा नवयुवक म्हणजेच आपल्या ह्या कथेचा नायक म्हणजेच श्री ग्वारिया बाबा. बाबांचा जन्म सन अठराशे त्रेचाळीसमध्ये बुंदेलखंड येथील एका ब्राह्मण परिवारामध्ये झाला. लहानपणापासूनच ते संसाराबद्दल उदासीन होते आणि श्रीकृष्ण भक्तीचा एक अनोखाच विलास त्यांच्यामध्ये दिसत असे. त्यांच्या मनातली ही श्रीकृष्णावरची गाढ प्रीती बघून आणि त्यांचा हा वैराग्यवान स्वभाव बघून त्याच्या आईवडिलांनी सोळाव्या वर्षीच एका रूपवती कन्येबरोबर त्यांचा विवाह केला. झालं, बाबांचा संसार रीतीप्रमाणे चालू झाला. यथावकाश त्यांच्या पत्नीला दिवस गेले आणि तिने एका पुत्राला जन्म दिला. परंतु पुत्राच्या जन्माच्या वेळी आपल्या पत्नीला होणारा त्रास पाहून यांच्या मनामध्ये खोल कुठेतरी दडलेलं वैराग्य उफाळून वर आलं आणि तिची ती पीडा सहन न होऊन सगळ्या संसाराबद्दल बद्दल ते निरासक्त झाले आणि घरातून रातोरात निघून गेले. त्यांच्या मनातलं श्रीकृष्ण प्रेम आता पुन्हा बहरू लागलं आणि आपल्या श्रीकृष्णाला हुडकत ते जंगल, पर्वत, माळरानं असं कुठेही हुडकू लागले. आपल्या श्रीकृष्णावरती त्यांचं सख्य भावाचं प्रेम होतं, सख्य भक्ती होती आणि ती इतकी प्रगाढ होती की यार की यारी में ते धुंद असत आणि त्याला हुडकत त्याच्या प्रेमामध्ये वेडेपिसे होऊन ते इकडे तिकडे भटकत असत. असेच भटकत असताना ते ह्या दतिया येथे आलेले होते आणि त्याच्याच मस्तीमध्ये, श्रीकृष्णाच्या प्रेमाच्या मस्तीमध्येच ते त्या तलावामध्ये जाऊन उभे राहिले होते. आपण तलावामध्ये शिरलोय आणि तिथे आसपास मगरी आहेत आणि लोक ओरडत आहेत ह्याचं कशाचंही त्यांना भान नव्हतं.
राजांनी राजवाड्यात नेल्यावरती त्यांना भानावर आणलं आणि आपल्याजवळ राहण्याची विनंती केली. बाबांचं वैराग्य, त्यांची निर्भीकता, त्यांची निष्ठा, त्यांचं भक्तिप्रेम आणि विशेषतः त्यांची बुद्धिमत्ता यामुळे राजा अतिशय प्रभावित झाला आणि त्याचं मनापासून ह्या संताच्या चरणाशी प्रेम निर्माण झालं त्यांच्या मनामध्ये. आता बाबांना राहण्याचा, आपल्या राज्यामध्येच राहण्याचा ते आग्रह करू लागले. राजाचा हा आग्रह बाबांना टाळता आला नाही आणि हळूहळू ते दतिया ह्या राज्यामध्ये राहू लागले. राजा जास्तीत जास्त त्यांच्या सहवासात वेळ घालवत असे आणि सत्संगाचा दिव्य आनंद लुटत असे. राजाला त्यांच्या सहवासामध्ये अतिशय समाधान मिळत असे. राज्याच्या संचालनामध्ये सुद्धा ते कधी ते त्यांचा सल्ला घेऊ लागले. या दतिया ह्या राज्यामध्ये या ग्वारिया बाबांच्या येण्यामुळं जणू एका नव्या युगाचा प्रारंभ झाला. गावागावामध्ये कथा कीर्तन होऊ लागलं, सत्संग होऊ लागला आणि ह्या सत्संगासाठी सगळेजण ग्वारिया बाबांना बोलावू लागले. अशा पद्धतीने कृष्ण भक्तीची बहार त्या राज्यामध्ये निर्माण झाली. बाबांना संगीतावरती अतिशय प्रीती होती आणि खरं तर ते संगीतज्ञच होते, परंतु तरीसुद्धा त्यांना आपल्यात काहीतरी कमतरता वाटे. आपल्याला नादब्रह्माचा साक्षात्कार व्हावा अशी त्यांची मनापासून इच्छा होती. परंतु ह्या राज्यामध्ये राहत असताना असा एकांत कसला मिळणार, म्हणून या साक्षात्कारासाठी एक दिवस ते त्या दतिया राज्यातून नाहीसे झाले आणि तिकडून जवळ असलेल्या पर्वतांच्या मध्ये एका गुप्त अशा ठिकाणी एका गुहेमध्ये राहून ते साधना करू लागले. तीन वर्षाची कठोर साधना केल्यानंतर खरोखरीच त्यांना संगीताच्या अधिष्ठात्री देवतेचा म्हणजे सरस्वतीचा साक्षात्कार झाला आणि तिच्या कृपेने त्यांना नादब्रह्माचाही अनुभव आला. नादब्रह्माचा अनुभव आल्यानंतर ते तिथून निघाले आणि वृंदावन येथे आले. वृंदावन येथे राहून ते संगीताचा प्रचार करू लागले. आपल्याला माहीत आहे की वृंदावन येथे श्रीकृष्णाची कथा ही नृत्य आणि गायन पद्धतीने दाखवली जाते आणि ती सादर करणाऱ्या लोकांना रासमंडली असं म्हणतात. ह्या अने वेगवेगळ्या रासमंडली असतात. त्या सग बऱ्याच रासमंडलीमधल्या अनेक पात्रांना हे संगीताचं शिक्षण देऊ लागले. तसेच अनेक इतर विद्यार्थीसुद्धा त्यांच्याकडे संगीताचं शिक्षण घेऊ लागले. अशा पद्धतीने संगीताचार्य म्हणून त्यांची सगळीकडे ख्याती झाली.
आणि मोठे मोठे संगीत तज्ज्ञ संपूर्ण भारतातून त्यांना सल्ला विचारण्यासाठी येऊ लागले. त्यांना संगीतामधल्या ज्या काही अडचणी असतील किंवा संगीतशास्त्रामधला एखादा जो जटिल प्रश्न असेल तोही हे बाबा अतिशय सहजपणाने उलगडून सांगत असत. एकदा असं झालं की तत्कालीन भारतातले संगीत सम्राट श्री विष्णू दिगंबर पलुस्कर हे त्यांच्याजवळ आले आणि त्यांना त्यांनी प्रणाम केला. त्यावेळेला ते यमुनेच्या तटावरती बसलेले होते आणि आपल्याच कृष्ण भक्तीमध्ये मग्न होते. ते थोड्या वेळाने बाह्यदशेवरती आल्यावरती त्यांनी विष्णू दिगंबर पलिस पलुस्कर ह्यांच्याकडे ब बघितलं तेव्हा अत्यंत नम्रपणे त्यांच्या चरणावरती माथा टेकवून विष्णू दिगंबर म्हणाले की महाराज, एक सरगम मला जमत नाही आहे, मी खूप दिवस झाले प्रयत्न करतोय. बाबा अत्यंत सहजपणाने म्हणाले, कुठलं पद आहे, पद सांगा. श्री विष्णू दिगंबर हे पद सांगू लागले आणि तत्क्षणी बाबांनी वाळूमध्येच सरगम लिहून दाखवली. विष्णू दिगंबरजींना ह्या त्यांच्या संगीत ऐश्वर्याचं अतिशय आश्चर्य वाटलं आणि त्यांनी ती सरगम वाचून पाहिली आणि त्याच्याबरोबर त्यांना कळलं की त्यांचं नक्की नेमकं कुठे चुकत होतं. अशा प्रकारे जरी बाबा संगीतज्ञ होते तरी संगीत हे काही बाबांच्या दैनिक जीवनाचं मुख्य अंग नव्हतं. त्यांच्यामध्ये जे संगीताचं प्रेम निर्माण झालेलं होतं तो तर त्यांच्या कृष्णप्रेमाचाच परिणाम होता. मनुष्य ज्याचं चिंतन करतो त्याच्यासारखाच होतो आणि त्याच्यासारख्याच गुणांचा त्याच्यामध्ये विकास होऊ लागतो. बाबा ज्यांचं चिंतन करायचे तो तर होता एक नंदग्रामचा ग्वारिया म्हणजेच गवळी, आणि त्यामुळे बाबांची स्वतःची वेशभूषा, राहणी, बोलणं चालणं हे सगळं एका व्रजवासी गवळ्यासारखं झालेलं होतं आणि म्हणूनच त्यांना लोक ग्वारिया बाबा असं म्हणू लागले होते. ग्वारिया बाबा हे ज्याचं चिंतन करीत तो स्वतः एक मोठा संगीतप्रेमी होता. त्यामुळे आपल्या आराध्य देवतेसारखं म्हणजेच श्रीकृष्णासारखं त्यांच्यामध्येही संगीताचं प्रेम असणं हे अगदी स्वाभाविक होतं स्वाभाविक होतं. दिवसेंदिवस त्यांचं कृष्णप्रेम हे वाढतच चाललं होतं. श्रीकृष्णाच्या विरहामध्ये ते कधी व्रजभूमीमध्ये तिथल्या व्रजरजामध्ये लोळत असत तर कधी यमुनेच्या किनाऱ्यावरती पवित्र वाळूमध्ये बसून तासन तास कृष्ण कीर्तन करत असत.
कधी रासलीलेमध्ये जात आणि तासनतास खळ उभे राहून रासबिहारीच्या कडे एकटक पाहत राहत. कधी कधी मोठ्याने हसत तर कधी रडत. कधी कधी त्यांना स्फूर्ती चढे आणि मग त्यां आपले दोन्ही हात उंच करून ते नृत्य करू लागत. त्यांना असं वाटे की जसं काही श्रीकृष्ण सखा आपल्यासमोर उभा आहे आणि त्याला मिठी मारण्यासाठी ते पळत निघत आणि तिथे काहीच नसे. त्यामुळे त्यांना पडले की त्यांना अतिशय वाईट वाटत असे आणि मग ते मग मोठ्यांनी शोक करीत असत. हे कृष्ण, हे श्याम सुंदर, हे मदन मोहन असं म्हणत ते कधी कधी जमिनीवरती बेशुद्ध होऊन पडत. त्यांचे डोळे हे नेहमी श्रीकृष्ण दर्शनासाठी आतुरलेले असत आणि रात्रंदिवस त्या डोळ्यातून प्रेमाश्रू वाहत असत. त्यांचे कान श्रीकृष्णाची बासरी ऐकण्यासाठी अतिशय उत्सुक असत आणि त्यांचं अंग प्रत्यंग आपल्या श्रीकृष्णाला कडकडून भेटण्यासाठी आसुसलेलंच राही. अशा प्रकारे श्रीकृष्णाला शोधत ते इतस्ततः भटकत. वृंदावनामध्ये सगळी भूमी ते पालथी घालत. कधी नंदग्राममध्ये जात तर कधी गोकुळामध्ये जात, कधी गोवर्धन येथे हिंडत, कधी कालियादह इथं जात, कधी सेवाकुंज इथं जात तर कधी निधिवनला जात. असे बरेच दिवस गेले. परंतु असं भटकत राहून आणि आपल्या श्रीकृष्णाच्या प्रेमामध्ये त्याच्या भेटीसाठी तडफत राहून सुद्धा त्यांना काही त्याचं दर्शन झालं नाही. मग मात्र त्यांच्या मनातला अभिमान जागा झाला आणि ते स्वतःशी मना मनाशी म्हणाले, ऐकलं होतं की तू फार मोठा दयाळू आहेस, फार प्रेमी आहेस आणि तू प्रेम जाणतोस. तुझ्याकडे एक पाऊल जो येतो त्याच्याकडे तू दहा पावलं चालत येतोस. पण छे रे, हा धोका आहे. तू तर फार निर्दयी आणि क्रूर आहेस. तुझ्याशी प्रेम करणं, तुझ्याशी यारी करणं म्हणजे तर पश्चाताप करण्यासारखंच आहे. एखाद्या मरुस्थळमध्ये, एखाद्या वाळवंटामध्ये एखादा जसा तडपून तडपून पाणी पाणी करत मरेल, तसंच श्रीकृष्ण करत करत तुझ्या प्रेमासाठी भुकेलच राहून मरावं लागतं भक्ताला. बस झालं आता तुझं, तुझी माझं तुझी माझी दोस्ती संपली आता. तुला जर तुझ्या युवराज होण्याचा अभिमान आहे ना, तर लक्षात ठेव, मी सुद्धा एक गवळी आहे आणि जर तू कधी मिळशील भेटशील ना मला, तर बघ मी तुझ्याशी आता बोलणारच नाही. ते कशाला, डोळे वर करून तुझ्याकडं मी बघणार सुद्धा नाही. असं म्हणून त्यांनी तिथून पुढे मंदिरात जाणं, रास पाहणं, कृष्ण कीर्तन करणं, त्याचं नामस्मरण करणं हे सगळं सोडून दिलं. एवढंच नव्हे तर इतरांना सुद्धा हे सगळं करताना पाहून ते सांगत असत, अरे बाबा काही नको ह्याच्या मागे लागूस, हा अतिशय निर्धन आहे, निर्दय आहे, इतकी भक्ती करून तुला काहीही मिळणार नाही. तो त्याला ना फक्त आपल्या गोप आणि गोपींच्या बरोबर हुंदडायला येतं, त्याच्यातच तो व्यस्त असतो. आपल्यासारख्यांची खबर घ्यायला त्याच्याजवळ कुठे वेळ आहे, त्याला काय पडलंय आपलं, तो काही आपल्याकडे लक्ष देत नाहीच. असं हळूहळू ते श्री म्हणजे जे कोणी भक्त भक्ती करत असत त्यांनाही सांगू लागले. श्रीकृष्ण इकडे आपल्या प्रिय सख्याच्या दर्शन आणि कीर्तनापासून वंचित झाले आणि एक त्यांना खूप व्याकुळता निर्माण झाली. आता लक्षात आलं त्यांच्या की अरे हा स्वतः तर माझ्यावरती रुसलाच आहे, पण हा दुसऱ्यांनाही माझी भक्ती करू नको म्हणून सांगतोय, तर आता मात्र आपल्याला काहीतरी केलं पाहिजे. आणि आता श्रीकृष्णांनी आपल्या ह्या प्रिय भक्ताला कसं बरं खुश केलं हे आपण दुसऱ्या भागात ऐकू. हरिओम.